माधुरी हत्ती नांदणी मठात परत करण्याची आमदार खाडे यांची केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांच्याकडे मागणी. श्री जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र येथून वनतारा जामनगर, गुजरात इथं नेलेली माधुरी हत्तीन परत करण्याबाबत केंद्रीय स्तरावरून योग्य ती कार्यवाही करावी, अशा आशयाचं निवेदन मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केंद्रीय वन व हवामान बदल मंत्री नामदार भूपेंद्रजी यादव यांची नवी दिल्ली इथं भेट घेऊन सादर केले. नामदार भूपेंद्रजी यादव यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिल्याचं आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. निवेदनात म्हटलंय की श्री जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र येथील मठातील माधुरी हत्तीन वनतारा जामनगर, गुजरात इथं नेली असल्यानं सर्व जैन समाजाची मनं दुखावली आहेत. जैन समाजाची 700 वर्षाची धार्मिक विधीकरता हत्ती पाळण्याची परंपरा असून सदरील परंपरा ही खंडित झाली असल्यानं जैन समाजामध्ये नाराजीचं वातावरण पसरलंय. तरी या समाजाच्या भावना लक्षात घेऊन वनतारा जामनगर, गुजरात इथं नेलेली माधुरी हत्तीन ही परत जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र यांना परत देण्यासाठी केंद्रीय स्तरावरून योग्य ती कार्यवाही करण्यात यावी.